devgad katta में बैठा हूँ मैं, devgad में शूट करने आया था और होटल
व्हेज खावा आणि
खुश राहा आणि तुमचं हॉटेल आम्ही रेकमेंड करू दुसऱ्यांना.
Thank you so much.
चला, बरोबर एक वर्ष झालं आणि एक वर्षांनी पुन्हा एकदा devgad कट्ट्याला आलोय. आणि devgad katta हॉटेल जे आहे ना, ते बरोबर कॉलेज रोड आहे ना, त्या कॉलेज रोडच्या जवळच आहे. चला, devgad कट्ट्यामध्ये जाऊया. आणि devgad कट्ट्याला बरोबर एक वर्ष पूर्ण झालंय आणि devgad कट्ट्याचे ओनर बाळासाहेब सने, नमस्कार.
नमस्कार, या.
हा, आणि devgad katta आहे ना, पेपरला पण devgad कट्टाच, तरुण भारतला.
तरुण भारत.
ओके. हा, सुरुवातीला साऊथ इंडियन डिशेस होते तुमच्याकडे, बरोबर ना?
एक वर्ष आज पूर्ण झालं. आता पावभाजी फेमस झाली आमची.
ओके, चांगली गोष्ट आहे.
मसाला डोसा, उत्तप्पा सगळं फेमस झालं.
हा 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 ओके.
पावभाजीला खूप गर्दी असते, लांब लांब लोक येतात.
हा हा हा
तालुक्यातनं पुढे लोक पावभाजी खायला येतात.
आणि कॉलेज स्टुडंटची पसंती कशावर आहे जास्त?
क्वालिटी व्हेज चायनीज आहे, vada Vada, masala dosa, uttappa सगळं मसाला Misal pav.
Veg Chinese, okay. Vada, okay. Misal pav, misal pav,
आणि आमची दुसरी साईड आम्ही devgad मिसळ, devgad मिसळ आहे. devgad मिसळ फेमस झाली, devgad मिसळ.
Devgad misal, okay. Devgad कट्ट्याची स्पेशल devgad मिसळ,
आणि पावभाजी एक नंबरला आहे. खूप लोक लांब लांबून येतात.
ओके. हा हा
लोक आमच्या खायला येतात. लोक बाहेर फिरणारे लोक आमच्या घरी थांबतात नाश्ता करायला.
हा, ओके.
पण नवीन आम्ही व्हेज चायनीज चालू केलं आहे, त्याला पण चांगला स्कोप आहे, पण चांगला आहे.
Veg Chinese.
एक नंबर सुंदर नाश्ता आहे. देवगडमधले एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे devgad katta म्हणून आणि खूप चांगली टेस्ट आहे, एकदम व्यवस्थित. सगळ्यांनी नक्की या एवढंच तुम्हाला सांगेन.
Thank you.
आणि इथला तुम्ही नक्कीच स्पंज डोसा नक्कीच ट्राय करा, एक अद्भुत अनुभव आहे. आणि आपल्या जामसंडे चौकापासून विदिन दोन ते तीन किलोमीटरपर्यंत आहे.
हो, बरोबर.
आणि एक देवगड आता हल्लीच नवीन एक टुरिझम करता नावाला येत आहे, त्यामुळे नक्की सगळ्यांनी या, एवढीच एक रिक्वेस्ट आहे.
हो.
धन्यवाद.
बहुत बढ़िया। devgad katta में बैठा हूँ मैं, देवगढ़ में शूट करने आया था और होटल में मेरे नाश्ता ही नहीं था, मैंने फोन किया था तो बोला सर बाजू में एक होटल है, जाइए आप। तो यहाँ आकर जो मेरे को एक्सपीरियंस मिला, मैंने अभी वड़ा सांभर खाया। वड़ा सांभर खाने के बाद मेरा मन नहीं भरा, मसाला डोसा ऑर्डर किया। मसाला डोसा भी मैं सोच रहा हूँ इतना घर जैसा कैसा मिल रहा है यार, मतलब ऐसा लग रहा है जैसे बीवी बना के मेरे को खिला रही है। ऐसा ऐसा मिलता नहीं नाश्ता। नॉर्मली जब आप होटल में बाहर जाते हैं तो आपको ऐसा नाश्ता मिलता नहीं है।
हाँ जी, हाँ जी.
फिर उसके बाद स्पेशल चाय मंगाई अदरक वाली, अरे बाप रे, किलिंग चाय।
<laughs>
तो thank you so much Devgad Katta, ये आपने मेरे को इतना अच्छा नाश्ता खिलाया।
Thank you so much.
दोबारा आता हूँ, जब तक मैं हूँ तब तक तो आपके पास ही आता रहूंगा अभी।
हाँ जी, हाँ जी. I hope आपको यहाँ पे अच्छा लग रहा होगा. All the best for your shooting.
Absolutely, thank you, thank you so much, thank you.
Thank you so much sir. कसं वाटलं तुला इथे ब्रेकफास्ट तर?
मला खूप आवडलं. मी खूप काय काय खाल्लं, पण मस्त होतं सगळं.
आणि स्पेसिफिकली काय आवडलं, म्हणजे असं झालं कशामध्ये?
मला मेंदूवडा, कारण की तो मस्त क्रिस्पी होता, पण सगळं चांगलं होतं.
चांगलं होतं. तुला काय आवडलं?
मला सर्वात जास्त कटवडा आवडला. त्याचा वडा खूप क्रिस्पी आणि तो कट मस्त मला आवडतो तसा होता.
Thank you so much.
मस्त होता. Thank you.
Overall experience चांगला होता.
खूप मस्त होता. जसं ऑर्डर केलं लगेच पण सर्व्हिस येत होती. So I enjoy it.
Thank you so much. आजी, तुम्हाला कसं वाटलं?
माझा मसाला डोसा, आईचा फेवरेट मसाला डोसा आहे.
<laughs> आवडलं ना तुम्हाला? परत येणार तुम्ही?
हो. नाही, खरंच ऍक्च्युली आम्ही प्रपंचमध्ये गेलो, पण तिथे गर्दी होती म्हणून मग इकडे आमचे आहेत ओळखीचे, ते म्हटले इकडे जा म्हणून. म्हटलं चला फर्स्ट टाइम ट्राय करूया आणि एवढा चांगला एक्सपिरियन्स येईल असं वाटलं होतं फर्स्ट टाइम मध्ये.
बरोबर.
म्हणजे कटवडा पण सुंदर, वडा तर अतिसुंदर होता त्यातला आणि मेंदू वडा आता मस्तच लागला.
Thank you, thank you so much.
म्हणजे आई तेच सांगतात, मुंबईत पण नाही मिळत असा मेंदू वडा, एवढा तो क्रिस्प आलाय त्याला म्हणून.
Thank you so much ma'am.
<laughs> खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, खूप मोठं होऊन दे अजून होत तुमचं.
परत आले की तुम्ही नक्की या इथे. Thank you so much. Thank you, thank you so much ma'am.
या आता पाहूया ते devgad katta स्पेशल पावभाजी.
आज आपल्या देवगड कट्टाला वर्ष वर्ष झालं, म्हणजे आज आमचा पहिला वर्धापन दिन आहे.
ओके
त्यानिमित्त आम्ही आलेल्या सगळ्या कस्टमरना आमच्या एक शिऱ्याची प्लेट मोफत दिली, शिरा प्लेट.
ओके, शिरा.
हे बंड्या मिस्त्री देवगडचे स्थायिक आहेत आणि चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि याचा मोठा दहीहंडी दहीहंडी उत्सव असतो.
ओके.
कॉलेज नाका दहीहंडी उत्सव.
कॉलेज नाक्याला ना?
नवसाची दहीहंडी असतात लोकांच्या, ते पण आम्ही ते पूर्ण करतो त्यांचे नवस.
हा.
दरवर्षी काही दहा वीस तरी नवसाच्या अंड्या होतात.
हा.
त्या नवसाच्या अंड्याचे त्या त्या लोकांचे ते पूर्ण होतात नवस केलेले.
नवस पूर्ण होतात. ओके.
नवसाचे अंडे पुन्हा आमचा मान आहे इथे या दहीहंडीचा.
दहीहंडी देवगड.
हे आपलं आमच्या सगळे साहेबांनी जे काय हॉटेल चालू केलेलं आहे ते देवगडामध्ये उत्कृष्ट आहे.
उत्कृष्ट हॉटेल.
त्याचा स्वाद घेण्यासाठी परदेशी लोक जास्त येतात, बाहेर बाहेर गावचे, बाहेर बाहेर यायचे
येस.
टुरिस्ट टुरिस्ट लोक
टुरिस्ट लोक. आणि आनंद मस्त जरा नाश्ता केला काय जेवण
आनंद मिळतो.
आनंद
जो आनंद स्वाद मिळतो तो इतरांपेक्षा चांगला आहे.
चांगला आहे.
या सगळे साहेबांनी आमच्या दहीहंडीच्या मंडळाला, कॉलेज नाक्या मित्र मंडळ या हंडीला यांनी बनी हंडी उत्सवासाठी यांनी बनियन दिलेले आहे आपल्यातर्फे,
दहीहंडी उत्सवासाठी
ओके.
devgad कट्टा नावाचे बनियन दिले.
devgad katta नावाच्या.
हा,
त्या आपल्या हॉटेलच्या नावाने दिलेले आहे.
ओके. आता बरोबर एक वर्ष झालं. त्या एक वर्षात अं, तुमच्या व्यवसायात काय असा म्हणजे प्रॉब्लेम वगैरे काय आला का कुठे काय असा?
हो, आज नाही, तुमचा प्रॉब्लेम वगैरे काय आला नाही, कारण आम्ही तेवढी मेहनत घेतो, सर्व्हिस लोकांना चांगली देतो, क्वालिटी देतो, त्यामुळे दररोज आमची गिरायक वाढतच चाललेली आहे.
काही नाही. मेहनत घ्या. हा हा. वाढत चालले, चांगले, बरोबर आहे.
पण जागा कमी असल्यामुळे आम्हाला आणखी काही मोठं करता येत नाही, पण आमचं प्लॅनिंग आहे पुढे भविष्यामध्ये काही मोठं करायचं म्हणून, ते आम्ही करणार पुढे.
ओके. येस. या आता शेजारच्या मेडिकलला आलोय. अं, गीतारत्न ना मेडिकल?
हा, गीतारत्न मेडिकल.
ओके ओके. नाव काय आपलं साहेब?
योगेश बोफाचे. अतिशय चांगली सर्व्हिस आहे, अतिशय चांगले प्रॉडक्ट बनवतात, अतिशय चांगले कुक आहेत.
हा हा. ओके.
आमची आधी जेवणाची सोय झाली.
येस.
हा, इथे झाल्यापासून आम्हाला भूकही जास्त लागायला लागली.
<laughs> चांगलं आहे.
<laughs> वाटत भूक लागते.
ते महत्वाचं. ओके.
हो, तरी माझा मुलगा नाही, मुलगा यांचा रेग्युलर कस्टमर आहे. हा, रोज संध्याकाळी
येस. हा हा.
असतं.
कमी जागेमध्ये चांगलं व्यवस्थापन आहे, पाहायला मिळालं.
हो,
ओके. इकडे किचन आहे.
त्याला कमी असून आमचा लुक दिलाय, मुंबईचा लुक दिला हॉटेलला.
ओके.
लोकांना आमचे डेकोरेशन करायला आवडतं, पण क्वालिटी असल्यामुळे लोक आमच्या परत आमच्या येतात.
आवडतं. क्वालिटी महत्वाची.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे आणि सर्व्हिस ही महत्वाचं ठेवलं आपण.
हा हा. सर्व्हिस सर्व्हिस. ओके.
ते कळलंच नाही आम्हाला, एवढे लोकांची धावपळ लोक आमच्या येतात आवर्जून, आणि एकदा आलेला माणूस पुन्हा पण आमच्याकडे येतो.
हा हा. ओके.
जेव्हा आता जेवण पण चालू केलं आपण, शाकाहारी जेवण चालू केलं, शाकाहारी व्हेज चालू केलं.
शाकाहारी जेवण. ओके. म्हणजे आता हे अं, किती वाजेपर्यंत उघडं असतं सकाळचं टायमिंग?
दिवसभर सकाळी सात वाजता रात्री साडेआठ पर्यंत अख्खा दिवसभर.
साडेआठ पर्यंत. ओके.
दुपारी पण आम्ही मध्ये रेस्ट करत नाही, चालू असतं.
हा हा.
म्हणजे दुपारचे पण लोकांना, दुपारचं सकाळी देवळा बंद असतं, पण आमचं चालू असतं, त्यामुळे लोकांना लोकांची सोय होते.
चालू आहे. सोय होते.
बाहेरून आलेल्या पर्यटकाची म्हणा त्याची चांगल्या पैकी सोय होते, उपाय जायला लागत नाही, नाश्ता जेवण सगळं त्यांना मिळतं.
हा.
पण शाकाहारी, शुद्ध शाकाहारी ठेवलं आपण.
सर्व मिळेल. शाकाहारी.
आता नवीनच आम्ही चालू केलं आहे व्हेज चायनीज चालू केलं आहे, त्याला पण चांगला रिस्पॉन्स आहे.
व्हेज आहे.
आणि आता श्रावण महिना असल्यामुळे लोक आणखी जास्त म्हणजे गर्दी करतात, श्रावण असल्यामुळे, व्हेज असल्यामुळे आणि शुद्ध शाकाहारी असल्यामुळे, नॉनव्हेज काहीच नाही.
ओके. हा, व्हेज असल्यामुळे. ओके. नॉनव्हेज काहीच नाही ना? ओके. शुद्ध शाकाहारी हॉटेल.
देवळ म्हणजे कसं असतं, लोक मांसाहारी इथे येतात, पण शाकाहारी पण येणारे लोक भरपूर आहेत आणि शाकाहारी लोकांना ते आमच्या शुद्ध शाकाहारी असल्यामुळे लोक आमच्या गर्दी करतात आणि लोकांना ते आवडतं.
हा. येस. आवडतं.
घरपोच सेवा आहे का तुमच्याकडे? म्हणजे असं दोन किलोमीटरपर्यंत तुम्ही होम डिलिव्हरी देताय.
एक दोन किलोमीटर आहे, दोन किलोमीटर होम डिलिव्हरी आहे.
ओके, चांगली गोष्ट आहे. पार्सल देताय.
हे आमचे मेन शेफ आहेत प्रकाश म्हणून, यांच्या हाताला चव आहे आणि यांची पावभाजी एक नंबर आहे.
ओके.
देवगडात नंबर बाहेर बाहेरचे लोक पावभाजी खायला आमच्याकडे येतात.
हां, एक नंबर.
एक नंबर पावभाजी, डोसा, म्हैसूर डोसा, मिसळ, देवगड मिसळ, क्वालिटी एक नंबर आहे यांचा.
ओके.
आणि एकदा खाल्ला माणूस पुन्हा पुन्हा आमच्याच खायला येतो.
येस.
विशेषतः पर्यटक नाश्ता करायला येतात. हे आमचे रवी.
कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन, इथे लंच वगैरे करून कसं वाटलं, जेवण कसं वाटलं?
लंच वगैरे सगळा व्यवस्थित झाला. आम्ही फर्स्ट टाइम या हॉटेलला व्हिजिट दिली आणि आमचा पहिला एक्सपिरियन्स खरंच बेस्ट होता. सगळ्यांना आम्हाला तुमच्या सगळ्या रेसिपी आवडल्या आणि आम्ही खरंच आम्हाला इथं येऊन बरं वाटलं.
Thank you so much.
तुमची सर्व्हिस पण बरी वाटली आणि आम्ही जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तर नक्की तुम्हाला इथं व्हिजिट करू. आणि सगळ्यांना, तुम्हाला पण प्रेक्षकांना सांगतो की सगळ्यांनी व्हेज खावा आणि
Thank you so much.
खुश राहा आणि तुमचं हॉटेल आम्ही रेकमेंड करू दुसऱ्यांना.
खुश राहा.
Thank you so much काकी.
And sol curry was ultimate.
Thank you.
Thank you so much, thank you so much. तुम्ही जेव्हाही परत येणार इथे नक्की या सगळे.
Yes, thank you.
Okay, bye.
Thank you so much.
मी नाशिकहून आलो आहे आणि आम्ही सुरुवात केली होती गुहागरपासून.
हां. Okay.
तर गुहागरपासून रत्नागिरीला आलो, तिथेही नाश्ता केला. रत्नागिरीहून खाली इकडे अ, इकडे खाली आलो. शेवटी आम्हाला सगळ्यात चांगला नाश्ता इथं मिळाला. इथे आम्ही खाल्ली होती आंबोळी आणि आम्ही तीन तीन प्लेट प्रत्येकाने खाल्ल्यात.
Thank you so much. <laughs>
सकाळी इथे आलो होतो चहा पिण्यासाठी. सकाळचा चहा इतका आवडला आणि म्हटलं परत इथेच नाश्त्याला जायचं.
हा, सकाळी तुम्ही आले तिथे.
खूप सुंदर नाश्ता होता.
Thank you, thank you so much.
सगळ्यांनी अवश्य या.
Thank you so much. तुम्हाला सगळ्यांनाही आवडलं असेल I hope. परत नक्की या आमच्या इथे. Thank you.
Yes yes, चलो बाय.